महाराष्ट्रात फसवणूक करून आणि बलपूर्वक केले जाणारे धर्मांतरण रोखण्याच्या अनुषंगाने राज्यामध्ये कायदा आणण्याची गरज देवेंद्र फडणवीस सरकारने वारंवार व्यक्त केली. भाजपच्या नेतृत्वाखालील महायुतीने लव्ह जिहाद किंवा जबरदस्तीचं धर्मांतर याविरुद्ध कायदा आणण्यावर भर दिलेला आहे. परंतु हा कायदा आणण्याच्या वाटेमध्ये अनेक अडथळे आहे, कारण महायुतीत काही मित्रपक्षांनी तसेच विरोधकांनी प्रस्तावित कायद्यावर चिंता व्यक्त केली आहे. लव्ह जिहाद कायदा आणण्यासाठी भाजपा आग्रही का आहे? हा कायदा आल्यास राज्यामध्ये सामाजिक सलोख्याचा प्रश्न निर्माण होणार का? एकूणच या कायद्याविषयी सत्ताधाऱ्यांची आणि विरोधकांची भूमिका काय, त्याविषयी जाणून घेऊयात सविस्तर. नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि तुम्ही पाहताय Oneindia Marathi. मुख्यमंत्री म्हणाले की त्यांचे सरकार आंतरधर्मीय विवाहांच्या विरोधात नाही. त्यांनी राज्यामध्ये अत्याचार आणि फसवणुकीच्या घटनांमध्ये वाढ होत असल्याचा दावा केलाय. जिथे विवाह जबरदस्तीने, खोट्या ओळखीचा वापर करून आणि धर्मांतर किंवा छळवणुकीच्या उद्देशाने होतात, त्यांना कायद्याद्वारे कठोरपणे सामोरं जाणं आवश्यक आहे, असं मुख्यमंत्री नागपूर इथे म्हणाले होते. मात्र अनेक स्तरातून या कायद्याचा विरोध होतोय. प्रस्तावित कायद्याच्या विरोधाला न जुमानता भाजपा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस यांचा समावेश असलेल्या महायुती सरकारने लव्ह जिहाद विरुद्ध पहिलं पाऊल उचललं. निवडणूक पूर्व आश्वासनानुसार फडणवीस सरकारने गेल्या आठवड्यामध्ये लव्ह जिहाद प्रकरणांना आळा घालण्यासाठी कायदा लागू करण्याचा आपला हेतू सांगणारा सरकारी अध्यादेश जारी केला. राज्य सरकारने या संदर्भात पोलीस महासंचालक यांच्या अध्यक्षतेखाली सात सदस्यीय समिती स्थापन केली, जी कायदेशीर तरतुदींचा विचार करेल, कायदेशीर चौकट विकसित करेल आणि भाजप शासित राजस्थान सारख्या इतर राज्यांमध्ये लागू असलेल्या समान कायद्यांचा अभ्यास करेल. विधानसभेमध्ये लव्ह जिहाद विरोधी कायदा मंजूर करून त्याची अंमलबजावणी करण्याच्या दिशेने वेगाने वाटचाल सुरू केली असूनही महायुती सरकार हे विधेयक सभागृहामध्ये मांडण्यापूर्वी प्रत्येक पाऊल अतिशय विचारपूर्वक उचलत आहे. लव्ह जिहाद हा एक सामाजिक प्रश्न असल्याचं फडणवीसांचं सांगणं आहे. उजव्या विचारसरणीच्या संघटनांकडून वाढलेला दबाव हे लव्ह जिहाद विरोधी कायदा आणण्याच्या सरकारच्या प्रस्तावाचं प्रमुख कारण असल्याचं दिसून येतं. दोन हजार बावीस ते चोवीस दरम्यान भाजपासह अशा पन्नासहून अधिक संघटनांनी सकल हिंदू समाजाच्या नेतृत्वाखाली कायद्याच्या बाजूने राज्यभर ही मोहीम हाती घेतली होती. गेल्या वर्षीच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांपूर्वी या संघटनांच्या सभांना प्रचंड गर्दी जमली, ज्यामुळे तीव्र जातीय ध्रुवीकरण झालं. भाजप नेते आणि राज्याचे कॅबिनेट मंत्री मंगल प्रभात लोढा म्हणाले की लव्ह जिहादच्या घटनांची चौकशी करणं आवश्यक आहे. विशेषतः मुंबईमध्ये अशा घटना वाढतायत. हिंदू मुली या प्रकरणी बळी पडण्याची अनेक प्रकरणं आहे, असा दावा त्यांनी केला. मुस्लिमांमध्ये लक्षणीय पाठिंबा मिळवणारा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या मुद्द्यावर कटिबद्ध असल्याचं चित्र सध्या तरी दिसतंय. दुसरीकडे केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या नेतृत्वाखालील आरपीआयने या प्रस्तावित कायद्याबद्दल उघडपणे नाराजी व्यक्त केली आहे. आम्ही अशा संवेदनशील विषयावर कोणतीही घाई करणार नाहीये. आंतरधर्मीय विवाहांना कोणीही विरोध करत नाही आणि आमची सुद्धा तीच भूमिका आहे. जर आंतरधर्मीय विवाहांमध्ये महिलांवरील गुन्ह्यामध्ये वाढ होत असेल तर त्याचा तपास करणं आवश्यक आहे, परंतु आम्ही एका समुदायाला वेगळे करण्याचं समर्थन करत नाही, असं अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या एका मंत्र्यानं सांगितलंय. सूत्रांनी सांगितलंय की भाजपने आपल्या मित्रपक्षाला आश्वासन दिलंय की प्रस्तावित कायदा विधानसभेच्या आगामी अर्थसंकल्पीय अधिवेशनात मांडला जाणार नाही, कारण पक्षाला याची जाणीव आहे की तो सादर केल्यानं विरोधी पक्षांना सत्ताधारी आघाडीतील मतभेद अधोरेखित करण्याची संधी मिळेल. सरकारी समितीला इतर राज्यांमधील समान कायद्यांचा अभ्यास करण्यासाठी पुरेसा वेळ लागेल असं सुद्धा सूत्रांनी सांगितलंय. दुसरीकडे आठवले यांनी आपली नाराजी अधिक स्पष्टपणे मांडली. आंतरधर्मीय विवाहांना लव्ह जिहाद म्हणणं हे चुकीचं आहे आणि ते आम्हाला मान्य नाही. संविधान जात, समुदाय आणि धर्माच्या आधारे भेदभाव करत नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अनेक कल्याणकारी योजना सुरू केल्या आहेत ज्या सर्वांसाठी सारख्याच फायदेशीर आहे. मग आंतरधर्मीय विवाहांमध्ये भेदभाव का? अशा विवाहांमध्ये गुन्हे घडत असतील तर त्यांना कडक कायदे करून सामोरं जावं असं ते म्हणाले. विधी विभागातील एका अधिकाऱ्यांनी सांगितलंय की प्रस्तावित कायदा विधानिक चाचणी सुरळीतपणे पार पडेल, परंतु या विरोधामध्ये कोणीही न्यायालयामध्ये धाव घेतल्यास ते कायदेशीर लढाईमध्ये अडकणार आहेत. सरकार कदाचित हे टाळू इच्छित असेल असं अधिकारी म्हणाले. या वर्षाच्या अखेरीस होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर सुद्धा या प्रस्तावित कायद्याचा परिणाम होऊ शकतो. अशा परिस्थितीमध्ये तीन दशकांहून अधिक काळ बृहन्मुंबई महानगरपालिका ताब्यात ठेवलेल्या उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालील सेनेचा सामना करण्यासाठी भाजपा प्रस्तावित कायद्याद्वारे आपल्या हिंदुत्वाचा अजेंडा आक्रमकपणे पुढे नेण्याचा प्रयत्न करणार आहे. लव्ह जिहादच्या मुद्द्याबरोबरच भाजपा या निवडणुकांच्या प्रचारादरम्यान लँड जिहाद आणि वोट जिहाद सारखे इतर मुद्दे देखील वापरण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडीने असा दावा केलाय की प्रस्तावित कायदा हा मुस्लिम विरोधी अजेंडा पुढे नेण्यासाठी उजव्या विचारसरणीने अवलंबलेली एक सबब आहे. वैयक्तिक निवडीचा प्रश्न असलेल्या लग्नाची चिंता करण्याऐवजी सरकारने अर्थव्यवस्थेवर लक्ष केंद्रित केलं पाहिजे असं बारामतीच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे म्हणाल्या. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे राज्यसभा खासदार संजय राऊत यांनी गेल्या आठवड्यामध्ये माजी खासदारांवर विभाजनाचे राजकारण केल्याचा आरोप केला. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी आरोप केला की भाजप देशाच्या राजकारणाचा वापर करून समाजाला आक्रमकपणे लक्ष्य करतंय. मौलाना आझाद मंचचे प्रमुख हुसेन दलवाई यांनी अशा कायद्याची गरजच काय असा प्रश्न उपस्थित केलाय. अशा समस्यांना तोंड देण्यासाठी आमच्याकडे आधीच कायदे आहेत, तेव्हा नवीन कायद्याची काय गरज? लव्ह जिहाद आणि लँड जिहाद यांसारखे विषय भाजपने समाजामध्ये जातीय फूट पाडण्याच्या आणि निवडणुकीचा फायदा घेण्यासाठी तयार केलेले आहेत. हे महाराष्ट्रासारख्या प्रगतशील राज्यासाठी हानिकारक आहे असंही ते म्हणाले. यावर वेगवेगळ्या नेत्यांकडून आता वेगवेगळ्या प्रतिक्रिया यायला सुरुवात झालेली आहे. शेवटी हा कायदा लागू होतो की नाही हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या Oneindia Marathi या चॅनलला आता सबस्क्राईब करा.